बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजप विरुद्ध तीर्थक्षेत्र विकास आघाडीसह अपक्ष म्हणून नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर प्रणिता भालके यांचा अर्ज दाखल. पंढरपूर नगर परिषद निवडणुकीकडे भाजपने लक्ष केंद्रित केले आहे. भाजपच्या विरोधात सर्व पक्षातील नेते मंडळी एकत्र करून पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आघाडी स्थापन करण्यात आली आहे. या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढवण्यात येणार आहेत. आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून डॉक्टर प्रणिता भालके यांना आपल्या उमेदवारी दाखल केली आहे. यामुळे पंढरपूर नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजप विरुद्ध तीर्थक्षेत्र विकास आघाडी असा सामना रंगणार असल्याचे दिसून येत आहे.
परिवारातील तीर्थस्वरूप कैलासवासी औदुंबरांना पाटील, सहकार शिरोमणी वसंतदादा काळे, स्वर्गीय यशवंतभाऊ, स्वर्गीय राजूबापू पाटील आणि पंढरपूर मंगळवेढ्याच्या मनावर अधिराज्य करणारे माझे सासरे आदरणीय भारतनाना भालके साहेब यांच्या आशीर्वादाने, तसेच विठ्ठल परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात हितचिंतकांच्या सदिच्छा व तमाम मायबाप जनतेच्या पाठिंब्याने आज मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
कोणत्या आघाडीत?
मी तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून एक अर्ज भरलेला आहे आणि एक अपक्ष अर्ज.
नगराध्यक्ष पदासाठी.
नगराध्यक्ष पदासाठी. नंतर नक्कीच मनामध्ये आहे, पण नाना रूपी तमाम मायबाप जनता माझ्यासोबत आहे.
समोर मोठमोठे वेगवेगळे नावं येत आहेत, कसं काय स्पर्धा वाटते?
स्पर्धा वाटायची काही गरज नाही. लोकातून माझी उमेदवारी आलेली आहे. जनतेतून म्हणजे काम करणारा माणूस जनतेने निवडायचं ठरवलेलं आहे आणि स्पर्धा वाटण्याचं काही गरज नाही, कारण मी काम करून इथंपर्यंत आलेली आहे. नाही, मला असं काही धाकधूक अजिबात नाही आणि असं काही वाटतही नाही, कारण माझ्या सर्व वरिष्ठांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. मला दुखणे वगैरे काही वाटत नाही.
काय?
गेली 30 ते 40 वर्ष मनमानी कारभार आहे नगरपालिकेत, मुजोर प्रशासन आणि राजकीय स्वार्थापोटी जो पंढरपूरचा विकास खुंटलेला आहे तो मला विकास करायचा आहे. राष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र आपलं पंढरपूर घडवायचं आहे आणि प्रत्येक तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचून जी नानांनी, आम्ही नानांच्या विचारांचं पाईक आहोत आणि नानांनी जी सवय लावली आहे जनतेला की प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन आपण त्यांचं काम केलं पाहिजे, ही विचारधारा पुढे मला न्यायची आहे आणि एक विकसित समृद्ध पंढरपूर मला घडवायचं आहे आणि धूळमुक्त पंढरपूर मला घडवायचं आहे. तमाम मायबाप जनतेला एवढंच आवाहन करेन की काम करणाऱ्या माणसाला त्यांनी पसंती द्यावी, कारण आज गेली 40 वर्षे तीच लोक आणि तेच सत्ताधारी इथं आहेत, पण ज्या क्षमतेने म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणून कितीतरी कोट्यावधीचा निधी या पंढरपूर तालुक्याला येतो, पण ज्या क्षमतेने आपल्या शहराचा विकास व्हायला पाहिजे होता त्या क्षमतेने विकास झालेला नाही. त्यासाठी कुठेतरी आपल्या शहराचा विकास घडवायचा असेल तर एक काम करणारा माणूस म्हणून त्यांनी लोकांनी त्यांना पसंत केलं.
महिलांसाठी त्यांना काय आव्हान होणार?
मी तमाम महिलांना एवढंच आवाहन करेन की नगरपालिकेतच बऱ्याचशा योजना आपल्या महिलांसाठी झालेल्या आलेल्या असतात, पण त्या योजना साधारण कुठलीच योजना महिलांपर्यंत कधीच पोहोचत नाही. आज आपण बघतोय की आज आपल्या पंढरपूरची अवस्था बघतोय आपण की रस्ते म्हणा, पाणी म्हणा, आपल्या बेसिक सुविधा सुद्धा नगरपालिका आपल्याला आतापर्यंत देऊ शकलेली नाही. आणि आता महिलांचं म्हणलं तर आज माझ्यासोबत कितीतरी महिला आहेत, वर ज्या निवडणूक अधिकारी आहेत त्या पण महिला आहेत, पण तिसऱ्या मजल्यावर वॉशरूमची सोय नाही महिलेसाठी. अर्ज भरायला आपल्याला दीड दीड दोन दोन तास लाईनीत उभं राहावं लागतं आणि ही दुर्दैवी गोष्ट आहे की एका महिलेला तिसऱ्या मजल्यावरून इथं खाली यावं लागतं. म्हणजे बघा, नगरपालिकेच्या इमारतीपासून आपल्याला कामाची सुरुवात करावी लागणार आहे. तमाम मायबाप ही इलेक्शन ही जनतेने हातात घेतलेली आहे. लोकांना मी एवढंच आव्हान करेन की माझ्यासारख्या तळागाळातून वर आलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला म्हणजे अडचणीत आणण्यासाठी किंवा खिंडीत एकटं गाठण्यासाठी वरूनपर्यंत यंत्रणा लागते, तर तमाम मायबाप जनतेला एवढंच आव्हान करेन की तुम्ही सर्व मतदार बंधूंनी भगिनींनी माझ्यासोबत भक्कमपणे उभं राहावं. येणाऱ्या काळात नक्की विजय आपला आहे.
दोन पराभव झाले, पचवले तुम्ही, आता तिसऱ्या वेळेस आहे का गॅरंटी, कसं वाटतं?
दोन पराभव झाले म्हणून मी काही घरात बसलेली नाही. जे निवडून आले ते बसलेत घरात, पण मी घरात बसलेली नाही. माझ्याकडे तेवढं सामर्थ्य आणि काम करण्याची शक्ती आहे, म्हणूनच मायबाप जनतेने माझी उमेदवारी जनतेतून आलेली आहे.
जिंकायचा विश्वास आहे?
100% विश्वास आहे.
जनता कुठं तर त्याची भरपाई पूर्ण करेल निवडणुकीत.
नक्की करेल.
अनेक अदृश्य शक्ती काम करतायत तुम्हाला मागे खेचण्यासाठी, काय सांगू शकता?
असं काय नाही बघा, मी जिजाऊ, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, ताराराणी, झाशीची राणी लक्ष्मीबाई, माता रमाईची कन्या आहे आणि ताराराणीने ज्याप्रमाणे खिंड लढवली होती तशाप्रमाणे अनेक अदृश्य शक्ती माझ्यासोबत पण असणार आहे.
ठीक, ओके.
आणि आज मी उमेदवार म्हणून इथं आलेले आहे. 3 तारखेला नगराध्यक्ष म्हणून इथे येणार.
यस.